साफसफाईचं काम करायचं काय? आमचे काम होत कसं नाही? झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. महानगरपालिकेचं करायचं काय? झालंच पाहिजे. हमारी मांगी पुरे करो.
आम्ही 13 महिला बचत गट दारिद्र्य रेषा खालच्या आहेत. 2009 पासून काम करतो आणि आतापर्यंत आमचं महानगरपालिकेचं सिडको हडकोचं काम म्हणजे चालू आहे, काम व्यवस्थित चालू आहे. परंतु काही दिवसांनी 2023-24 ला निविदा प्रकरण केली होती. त्याच्यामध्ये दोन वेळेला आम्ही टेंडर भरलं होतं. पहिल्या वेळेला भरलं होतं तेव्हा काही टेंडरमध्ये कमी आलं होतं. दुसऱ्यांदा कमिशनर साहेबाच्या आदेश निवडताना परत टेंडर भरलं, तेव्हा त्यांनी टेंडरमध्ये एका टेंडरमध्ये दोन आले. त्यांनी टेंडर ओपन केलं. विजय पाटील यांनी आम्हाला बोलून सांगितलं की 2 दिवसात आम्ही ऑर्डर देतो. त्यांनी आणखीन आम्हाला ऑर्डर दिली नाही. परत त्यांनी असा निर्णय घेतला की दोनदा टेंडर भरलेला असताना बी तिसऱ्यांदा परत निविदा काढायची. की काय, विजय पाटील साहेब महानगर आपलं बचत गटाची पिळवणूक करतात आणि आम्हाला बोलून ते म्हणले, तुम्हालाच का काम द्यायचं? म्हणजे त्यांचा म्हणायचा उद्देश असा आहे की दलित महिलांनाच का काम द्यायचं, आमच्या महिला बचत गट नाहीत का दुसरे? आणि आम्हाला जेव्हा यांना गरज होती त्यावेळेस यांनी घरातून आम्हाला बाहेर आणलं, PFSI चे नंबर काढून दिले. आता त्यांची गरज संपली आणि आम्हाला म्हणतात की टेंडर काढून नवीन कोणते गट आले की त्यांना काम द्यायचं. म्हणजे आम्ही इतक्या दिवस काम केलेलं करायचं काय? आमच्या त्या कामावर सगळं आमचं परिवार चालतंय. आणि आमची आयुक्त साहेबाला एवढीच विनंती की जे दुसऱ्यांदा 24 मध्ये टेंडर भरलेलं आहे, ती टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली, डॉक्युमेंट एकदम ओके झालेले आहेत, तेच टेंडर आमचं उघडून आमच्या पटकीन कामाची ऑर्डर ताबडतोब देण्यात यावा, ही आम्हाला कमिशनर साहेबाला नम्र विनंती.
तुमची मागणी मान्य नाही झाल्यास तुमचं काय?
आमची मागणी जर मान्य, जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसणार आहेत. आणि आमची मागणी मान्य नाही झाली तर विजय पाटीलला ताबडतोब निलंबित करण्यात यावा. त्यांनीच हे सगळं केलेले. 2 दिवसात आले आणि आमच्या महिला बचत गटला डावलून दुसऱ्यांना, त्यांना जे ठेकेदार पैसे देतात तेच त्यांना पाहिजेत. महिला बचत गट 4 टक्क्यावर काम करतात, त्यांच्याकडून त्यांना काहीच भेटत नाही. कारण हे दलित महिलात आम्ही, त्यांना असं वाटतं की आम्ही पुढे जावंच नाही. कमिशनर साहेबाचं याच्यामध्ये काहीच नाही. कमिशनर साहेबांनी आम्हाला सांगितलेलं की हे काम महिला बचत गटलाच द्यायचं. त्यांच्या आदेशानुसार निविदा काढली. ही निविदा पाटील साहेबाला मान्य नाही, कारण पाटील साहेब स्वतःला कमिशनर समजतात की मला आदेश, मी माझ्या स्वतःच्या मनाने निविदा काढून दुसरं मी टेंडर टाकणार आहे म्हणून.
माझं नाव जयश्री अशोक रगडे, N 12 हडको, वैशाली महिला बचत गट.
नाही नाही, काय नाही होत.
मी चंद्रकला प्रभाकर मगरे, भीमाई महिला बचत गट. आम्ही सर्व 13 महिला बचत गट आहोत. आम्हाला महानगरपालिकेने 2009 पासून तर आजपर्यंत 4% मानधनावर काम चालू आहे. परंतु या वर्षी 2023 मध्ये त्यांनी ई टेंडरिंगचे फॉर्म भरून घेतलेले आहेत आणि त्याच्या 6 महिन्यानंतर परत दोन दोन निविदा आमच्याकडनं भरून घेतल्यात की जेणेकरून महिला बचत गट सक्षम होतील. त्यांनी नियोजन चांगलं केलं, परंतु विजय पाटील सर आले आणि त्यांनी असा निर्णय घेतला की याच्यामध्ये, या निविदेमध्ये अटी शर्ती बरोबर नाहीये, मला त्याच्यामध्ये काहीतरी नवीन चेंज करायचं आहे. म्हणून पाटील साहेबांनी नवीन निविदा काढण्याच्या मार्गावर आहे. आणि या महिला बचत गटांना यांनाच का काम द्यायचं, आपण दुसरे बचत गट नाहीत का? म्हणून त्यांनी नवीन टेंडर ओपन करण्यासाठी नवीन टेंडर काढणार आहेत. जेणेकरून अगोदर जे टेंडर काढलेलं होतं त्या नियमानुसार त्यांनी पूर्ण पूर्तता केली होती आणि फक्त ऑर्डर देणं बाकी होतं, त्याच्यात काहीही राहिलेलं नव्हतं. परंतु त्यांनी आमच्यावर एक प्रकारचा अन्याय केलेला आहे. आम्हाला ऑर्डर न देता त्यांनी नवीन टेंडर काढणार असा त्यांनी ठाम निर्णय घेतला. त्यामुळे आम्हाला असे वाटते की आमच्या महिला बचत गटाची यांनी पिळवणूक केलेली आहे, आमची फसवणूक केलेली आहे की यांना महिला बचत गटांना काहीच कळत नाही. म्हणून त्यांनी नवीन टेंडर त्यांनी बरखास्त केलं आणि नवीन टेंडर काढण्यासाठी त्यांनी तो मार्ग काढलाय. परंतु आमच्या मान्य अशा होत्या की महिला बचत गटाचे 3 वर्षाचं मानधन थकलेले आहे, ते सुद्धा दिलेले नाही त्यांनी. आणि साफसफाई करणारे जे मजूर आहेत त्यांचा पगार महानगरपालिका 4 ते 5 महिने पगार देत नाही. त्यामुळे काय होतं की महिला बचत गटाची आणि मजुरांची पिळवणूक होते. आम्ही या ठिकाणी शासनाचे महिला केंद्र शासनाचे महिला बचत गट आहोत. फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण म्हणून जी योजना केलेली आहे की या सर्व लाडक्या बहिणी आहेत, परंतु आमच्या या बचत गटाचं खच्चीकरण होतंय, तर याकडे केंद्र शासन लक्ष का देत नाही? म्हणून मला एकच विनंती आहे आयुक्त साहेबांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना आणि फडणवीस साहेबांना की यांनी महिला बचत गटाकडे लक्ष परिपूर्ण दिलं पाहिजे, कारण आमचं काम साफसफाईचं आहे आणि नरेंद्र मोदीची स्कीम अशी असते की साफसफाईवर जास्त भर देतात, परंतु आम्ही ओरिजिनल आम्ही ग्राउंडवर आम्ही कामं करतो, याकडे ते लक्ष देत नाही. कृपया त्यांनी लक्ष द्यावं ही माझी नम्र विनंती आहे.